नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज घेऊन आपण आज आलेलो आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला मिळणार आहे मोठं गिफ्ट. तर मित्रांनो, ते गिफ्ट म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा एकत्र मिळणार का? तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती ही आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता काय आहे सविस्तर माहिती. तर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला मिळणार डबल गिफ्ट, जुलै आणि ऑगस्टचा हा हप्ता एकत्र मिळणार. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा हप्ता हा एकत्र मिळणार का? रक्षाबंधनाला 3000 रुपये खात्यात जमा होण्याची शक्यता, पात्रता निकष आणि ताज्या अपडेटसाठी इथे पाहूया. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा एकत्रित 3000 रुपयेचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. तसेच ज्या महिलांच्या वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे किंवा सरकारी नोकरीत आहेत त्यांना हप्ता मिळणार नाही. तसेच सरकारने योजनेचा हप्ता 2100 रुपये करण्याचेही वचन दिले असले तरी सध्या 1500 प्रति महिना दिला जात आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरली आहे. ही योजना 2024मध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै 2025चा हप्ता कधी मिळणार आणि जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र म्हणजेच 3000 रुपये मिळणार का याबाबत चर्चा जोरात आहे. विशेषतः 9 ऑगस्ट 2025 रोजी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, यामध्ये 3000 रुपये जे काही जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे तो येत्या रक्षाबंधनाला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार का? तर यामध्ये जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागलेल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट 2024चे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशीच शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्र जमा होऊ शकतात, विशेषतः रक्षाबंधनाच्या निमित्ताने. सूत्रानुसार 9 ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला 3000 रुपये मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच पुढे पाहू शकता की रक्षाबंधनाला खास आर्थिक भेट. तर मित्रांनो, यामध्ये पाहू शकता की रक्षाबंधनाला हा सण भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ते जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदा सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र जमा करू शकते. यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये कोणत्या महिलांना मिळणार नाही हप्ता. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कठोर पात्रता किंवा निकष आहेत. खालील महिलांना हप्ता मिळणार नाही. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्या चारचाकी वाहनाच्या मालक आहेत, ज्या आयकर भरतात, सरकारी नोकरीत असलेल्या महिला, PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये मिळतात, कारण त्यांना अन्य योजनेतून 1000 रुपये मिळतात. या निकषाबाहेर लाभ घेणाऱ्या महिलांची पडताळणी करून त्यांना योजनेतून वगळले जाईल. यासाठी सरकार लवकरच पडताळणी प्रक्रिया राबवणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो, यामध्ये 2100 रुपयांची चर्चाही आहे. तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500वरून 2100 रुपये करण्याचे वचन दिले होते. मात्र आर्थिक गणित आणि निधी उपलब्धतेचा विचार करता ही वाढ मार्च किंवा एप्रिल 2025पासून लागू होण्याची शक्यता आहे. सध्या 1500 रुपये प्रति महिना दिले जात असून 2025-26च्या अर्थसंकल्पात 36,000 कोटी रुपयांची तरतूद योजनेसाठी करण्यात आलेली आहे. तर योजनेचे महत्त्व आणि भविष्य. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील 2 कोटी 53 लाख महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणाचे साधन ठरली आहे. आतापर्यंत 11 हप्त्यांद्वारे 16,500 रुपये वितरित झाले असून योजनेने महिलांना शिक्षण, छोटे व्यवसाय आणि आर्थिक स्थैर्यासाठी मदत केलेली आहे. सरकारने योजनेची अंमलबजावणी ही पुढेही सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे आणि डिजिटल पेमेंट यंत्रणेद्वारे पारदर्शकता वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये काय करावे. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की खाते तपासा, तुमच्या बँक खात्याची DBT सुविधा सक्रिय आहे का हे तपासा, स्थिती तपासा व अर्जाचा स्टेटस तपासा. संपर्क हप्ता जमा न झाल्यास जवळच्या ग्रामपंचायत सेतू केंद्रात संपर्क साधावा. तसेच लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे आणि रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर 3000 रुपये मिळण्याची आशा आहे. अद्याप अधिकृत घोषणा झाली नाही तरी येत्या काही दिवसात घोषणा होऊ शकते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये एक गुड न्यूज आपण पाहिलेली आहे मित्रांनो, की ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट असा डबल हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.